धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले. चोर झाले साव ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मजन्मी करुणी अंकित, जीने लादुनी वर अवमानित, निर्मूनी हा भेदभाव, जगबदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. असं रशियामध्ये जाऊन चौका चौकामध्ये डफावरती थाप टाकत छत्रपती शिवरायाचा इतिहास रशियाच्या चौका चौकामध्ये जाऊन सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. कालच्या 26/11च्या हल्ल्यामध्ये प्राणपणानं लढणारे तुकाराम ओंबळे, विजय सारसकर, संदीप उन्नीकृष्णन, हेमंत करकरे, स्वातंत्र्याच्या धगधगत्या यज्ञकुंडामध्ये आपल्या प्राणाची आहुती देऊन या देशाला स्वातंत्र्य बहाल करणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बाबू गेनू, सुभाष बाबू, या सर्व ज्ञात अज्ञात असणाऱ्या शूरवीरांना, महापुरुषांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, गुंडेवाडीच्या या स्वाभिमानी मातीमध्ये छत्रपती शिवरायांच्या उत्साह, शिवरायांच्या विचारांचा जागर इतक्या भक्तिभावानं, आनंदानं, उत्साहानं आम्ही का साजरा करतो आहोत? 395 वर्षानंतर सुद्धा गुंडेवाडीच्या स्वाभिमानी मातीला छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर घालावासा का वाटलं? अरे आजोबा पंजोबाच्या पलीकडे खानदान माहीत नसणारी तुम्ही आम्ही माणसं, कारण आमच्या आजोबा पंजोबांचं कर्तृत्वही तसंच होतं. कार्य होतं घरात आणि मृत्यू होते दारात. दारामध्ये पिढ्या फुकू फुकू म्हातारा तिथंच मेलं, त्याची नोंद कोणी घेणार नाही. पण साता समुद्राच्या पलीकडे जाऊन अटके पार झेंडे लावणाऱ्या आणि सर्वसामान्य गोरगरिबांचं राज्य प्रस्थापित करणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर होतोय. मला वाटतं आज या गुंडेवाडीच्या स्वाभिमानी मातीमध्ये या शेतकरी पुत्रांच्या शिवरायांच्या विचारांचा जागर ऐकण्यासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना मी विनंती करतोय, खऱ्या अर्थाने या राजासाठी एक बार जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मित्रांनो, माझ्या नावाचा उल्लेख केला, मी आपल्याच भागातला, महाकायाला कारखान्यावरती राहिलाय. 10-12 वर्षापासून मी चळवळीत आणि व्याख्यानाच्या माध्यमातून लोकप्रबोधन करतोय. पण आज या गुंडेवाडीच्या स्वाभिमानी मातीमध्ये ओमकार चव्हाण नावाच्या माझ्या मित्रानं आणि माझ्या निकिता घाडगे नावाच्या माझ्या ताईनं 2-2 मिनिटं व्हायना पण केलेलं भाषण गुंडेवाडीची माती परिवर्तनाच्या दिशेने मार्गक्रमण करते. का बरं ह्याच राजाची जयंती साजरी करायची? जगाच्या इतिहास पटलावर अनेक राजे झालेत, नावासहित सांगतो. नेपोलियन बोनापार्ट, हिटलर, सिकंदर, अहो एवढंच कशाला, औरंगजेब 22 सुभ्याचा मालक, ज्याचं आशिया खंडावरती राज्य आहे आणि शिवरायांचं राज्य फक्त अर्धा एक सुभा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांपेक्षा 22 पटीनं साम्राज्य असणारा औरंगजेबाचा मुसलमानाच्या तरी घरामध्ये मला फोटो आहे का दाखवा.
पण छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर आज या गुंडेवाडीच्या स्वाभिमानी मातीमध्ये आम्ही त्या भक्तिभावानं, आनंदानं, उत्साहानं आम्ही का घालतो? कारण या छत्रपती शिवरायांचं कार्य सर्वसामान्य लोकांसाठी होतं. ही सर्व राजे व्यसनानं बरबटलेली होती आणि जगाच्या इतिहास पटलावरती व्यसनानं न बरबटलेला आणि सर्वसामान्य गोरगरिबांचं राज्य प्रस्थापित करणारा छत्रपती शिवाजी महाराज होते. म्हणून त्यांच्या विचारांचा जागर आज इथं होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज विश्वंदे राजे, जगाचे राजे. मी मुद्दाम 5 मिनिटं तुमचा वेळ घेऊन मी तुम्हाला एक जागतिक लेवलचं उदाहरण सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जगाचे राजे, विश्वंदे राजे. कालच्या 19 तारखेला 120 हून अधिक देशामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती उत्सव साजरा झाला. व्हिएतनाम एक छोटंसं राष्ट्र आहे आपल्या जालना जिल्ह्या एवढं, अमेरिकेच्या बाजूला, इथून 25,000 किलोमीटर पेक्षाही जास्त. चला आपण थोडासा इतिहास समजून घेऊया, जागतिक संदर्भ. व्हिएतनामच्या परराष्ट्र